आपला व्हाय कसा क्लिअर होतो हे आपल्याला आता सर्व ग्रेट लीडरच्या माध्यमातून कळालंय. त्याच्यामुळं जे काय व्हॅकेशन आता सिस्टीमने लावलंय, नोव्हेंबर आणि डिसेंबर 2च महिने. आता गोव्याचं झालं, ज्यांचं झालं त्यांचं खूप अभिनंदन. मात्र ज्यांचं झालं नाही त्यांनी आज 1 तारखेला ठरवायचंय की जोडीने गोडीने जायचंय, एकट्याने जायचं नाहीये, आपल्या टीम सोबत जायचंय. आणि जर ती गोष्ट जर आज 1 तारखेला ठरवली, बघा पूर्ण महिना हातामध्ये, बरेच आपण शेवटच्या 2-4 दिवसात ठरवतो आणि करून दाखवतो. आणि जर आज 1 तारखेला ही गोष्ट ठरवली तर 200% होणार आहे, 100% होणार आहे. कारण पूर्ण महिना हातामध्ये, पूर्ण महिना हातामध्ये सगळ्यांच्या अकाउंटला झिरो झालाय. VIP असतील, काय 2500 केले असतील, 5000 केले असतील, जे काय पॉईंट केलेत ते सगळ्यांचे झिरो झालेत. आणि आजपासून समान संधी आहे. काय आहे, आजपासून सर्वांना समान संधी आहे. त्याच्यामुळं आज मीटिंग मध्ये जो काय आहे तो 100% क्वालिफाय होऊ शकतो. तर ते ठरवायचे, आजच्या दिवशी ठरवलं तर 100% होणार आहे. आणि हे ठरवलेलं जर प्रत्यक्षात करायचं असेल त्यासाठी काय करायचंय, 8 तारखेचं ट्रेनिंग. 8 तारखेला आपले सर्वांचे खरोखर 30K not a joke, clapping करा, सॅल्यूट करा सरांसाठी. कारण 30K not a joke. ज्यावेळेस आम्ही मोठ्या मोठ्या मीटिंग मध्ये जातो ना, गेट टीमच्या मीटिंग मध्ये, मिल टीमच्या मीटिंग मध्ये ज्यावेळेस जातो, ज्यावेळेस एकमेकांशी बोलतो ना, त्यावेळेस त्यांना आश्चर्य वाटतं की तुम्ही एवढे लवकर कसे काय मिल टीम झाले, एवढ्या लवकर कसे काय 2-5 गेट टीम झाले, तुम्ही कुणाच्या टीम मध्ये, तुमच्या अपलाईन कोण आहेत. आणि छाती ठोकपणे आम्ही सांगतो, आम्ही आदरणीय शिवाजी गोपाळ घरे सरांच्या टीम मध्ये, आम्ही आदरणीय हेमंत सरांच्या टीम मध्ये. हा येस, मग बरोबर आहे. काय ऐकायला मिळतं, मग बरोबर आहे. तुम्ही जर शिवाजी सरांच्या टीम मध्ये असताल, तुम्ही जर हेमंत सरांच्या टीम मध्ये असताल तर मग बरोबर आहे, तुम्ही लवकर होऊ शकता. ही ताकद आहे आपल्याकडं. आज पूर्ण इतिहास बदलून टाकला ज्या व्यक्तीने, आज भारतामध्ये इतिहास घडवलाय हर्बल लाईफच्या पूर्ण जगामध्ये. मी काय म्हणतोय, पूर्ण जगामध्ये, भारतामध्ये नाही. आतापर्यंत भारतामध्ये आपण म्हणत होतो भारतामध्ये सर्वात फास्ट प्रेस टीम, आता जगामध्ये म्हणतोय, पूर्ण जगामध्ये सर्वात फास्ट 30K झालेले आदरणीय शिवाजी गोपाळ घरे सर यांचं.